लोकसभा निवडणुकीत भाजपला सपाटून मार खावा लागला. शरद पवारांनी त्यावेळेला खेळलेले डावपेच कामी आले. आताही शरद पवार त्याच मूडमध्ये दिसत असून पवारांनी एकाच वेळेला अजित पवार व देवेंद्र फडणवीसांना चेकमेट केलंय. कोल्हापूरच्या कागलमध्ये पवारांनी जोरदार प्लॅनिंग करत फडणवीसांचे खंदे समर्थक समरजित घाटगेंना गळाला लावल्याचं समजतं. या बातमीनंतर भाजपला लगोलग दुसरा फटका बसलाय. कोल्हापूर ग्रामीणचे भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनीही राजीनामा दिल्याचं समजतं. देसाई हे माजी आमदार बजरंग देसाई यांचे चिरंजीव आहेत. शरद पवार पुन्हा एकदा आक्रमक मूडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार अत्यंत हुशारीने प्रत्येक चाल चालताना दिसत आहेत. कोल्हापूरच्या कागल मतदारसंघावर शरद पवारांनी खास लक्ष दिलं असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या समरजित घाटगेंना तुतारी हाती घेण्याची ऑफर देण्यात आल्याचं समजतं. याचाच अर्थ अजित पवारांचे खंदे समर्थक असलेल्या हसन मुश्रीफांना तगडा चेकमेट देण्याचा शरद पवारांचा डाव असल्याची चर्चा आहे. समरजित घाटगे हे दोन हजार एकोणीस साली भाजपात आले, मात्र भाजप सेनेच्या युतीमुळे त्यांना तिकीट मिळालं नाही. समरजित घाटगे हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत. त्यामुळे विधानसभेला बंडखोरी करत हसन मुश्रीफांविरोधात अपक्ष लढले, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. आपल्या पहिल्याच निवडणुकीत त्यांनी नव्वद हजार मतं मिळवून सर्वांचं लक्ष वेधलं. आता बदल हवा तर आमदार नवा म्हणत समरजित घाटगेंनी पुन्हा एकदा विधानसभेसाठी रणशिंग फुंकलंय. पण हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार असल्याने महायुतीतून त्यांना कितपत संधी मिळेल याबद्दल साशंकता आहे. नेमकी हीच संधी साधत शरद पवार गटाने समरजित घाटगेंना मैदानात उतरवण्याचा प्लॅन केल्याचं समजतंय. मात्र सध्या तरी समरजित घाटगेंकडून या वृत्ताला दुजोरा मिळालेला नाही. कोल्हापूरच्या कागलच्या जागेवरून अजित पवार गटाची मदार हसन मुश्रीफ यांच्यावर आहे. त्यामुळे त्यांना शरद पवार गट टार्गेट करणार हे स्वाभाविकच आहे. त्यासाठी शरद पवार गट समरजित घाटगेंचा पत्ता टाकण्याचा प्रयत्न करतोय. याचाच दुसरा अर्थ असा की शरद पवार गट एकाच वेळेला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना चेकमेट देण्याची तयारी करतोय हे उघड आहे. मात्र त्याला आता समरजित घाटगे कसा प्रतिसाद देतात ते पाहायला हवं.